नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मित्रांनो, आज पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं वातावरण प्रसन्न झालेलं आहे, शांत झालेलं आहे. वर आभाळ भरून आलं आहे, त्याच्यामुळं आनंदी वाटतंय बघा. आणि अशा आनंदी वातावरणामध्ये एक विचार तुमच्याशी शेअर करतोय. माणूस म्हणून आपण जीवन जगत असताना काही लोकांचा स्वभाव हे कडवट असतात. <clears throat> समोरच्याला बोलताना व्यवस्थित बोलायचं नाही, मानासन्मानानं बोलायचं नाही. आणि ज्या माणसाकडं बऱ्यापैकी थोडंसं श्रीमंती असती, पैसा असतो, अशा लोकांकडं तरी हे स्वभाव निश्चितच असतात. पण काही गरीब लोकांचे स्वभावसुद्धा अशा पद्धतीचे असतात. कारण हे स्वभाव आहे, त्याला परिस्थितीचं काही कारण नसतं. फक्त एक फरक आहे की थोडीशी श्रीमंती असलेली, पैसा अडका असलेली माणसं जरा थोडीशी उग्र असतात, अहंकार असतो त्यांना, गर्व असतो. पण ह्याच्यामुळं त्यांनाही समाधान मिळत नाही आणि त्यांच्यासमोर ज्यांना ती बोलतात त्यांनाही समाधान मिळत नाही. तर मित्रांनो, ह्याच्यावरून एक गोष्ट सांगावीशी वाटते. एक शेठ होते, भरपूर पैसा अडका होता, धन दौलत होती, गाड्या घोडं सगळं, रुबाब, नोकर चाकर सगळं, अगदी आयुष्यारामाचं जीवन होतं. पण असं असताना त्यांचा स्वभाव कडवट होता आणि बारीक सारीक गोष्टीवरनं सुद्धा रुसायचं, फुगायचं, निराश व्हायचं, उदास व्हायचं. ह्या स्वभावाला त्याच्या घरातली लोकंसुद्धा कंटाळलेली होती. इतका मोठा पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, पण हा माणूस समाधानी नाही, स्वतःही समाधानी नाही आणि आम्हालाही समाधानी राहू देत नाही. काय तर झालं का थोडं वादविवाद करायचं, त्याच्यासंग भांडत बसायचं, परत ते मी त्याच्या समझोता करणार, परत मिटवणार, परत अजून ती मागचा दिवस पुढं, अशी परिस्थिती बऱ्याच वेळा राहायची. मग त्यांनी ठरवलं की बाबा ह्याला एकदा काय तर औषध करायला पाहिजे. म्हणून ते एकदा एका साधू महाराजाकडे गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या कुटुंबाचा जो प्रमुख आहे, मेन माणूस आहे, त्याचा स्वभाव असा आहे की त्याच्यामुळं त्याला स्वतःलाही त्रास होतो आहे आणि आम्हालाही त्रास होते. आम्हाला तर बोलू पण वाटत नाही, पण इलाज राहत नाही. एखादा दिवस आम्ही गप बसलो तर दुसऱ्या दिवशी आम्हाला नाईलाजानं बोलावं लागतं आहे. पण ते बोललं की असं काहीतरी कडवट बोलतं आहे की परत बोलायची आमची इच्छा होत नाही. महाराज म्हणले त्याला घेऊन या इकडे माझ्याकडं. ठीक आहे म्हणून घरचे आले, म्हणले अशा अशा ठिकाणी महाराज आहेत, आपण जाऊया त्यांच्याकडं. नाही म्हणले, मी कुठल्या महाराजाकडे वगैरे काही येत नाही, तुम्ही मला काय तसलं सांगू नका. ठीक आहे म्हणले. मग त्यांनी हा निरोप महाराजाला दिला. महाराज म्हणले जाऊ दे, मलाच थोडा त्रास होईल, म्हणले मीच घरी येतो, चला. मग महाराज घरी आले. घरी आल्यानंतर थोडंसं चर्चासत्र झालं आणि त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की याची अडचण नेमकी काय आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुमचा जो स्वभाव आहे त्याच्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आहे आणि तुमच्या घरातल्यांना किंवा तुमच्या समोरच्यालाही त्रास होतो आहे, तर त्याच्यासाठी मी एक छोटंसं औषध आणलं आहे, तेवढं तुम्ही घ्या. मग त्याची काही औषध घ्यायची इच्छा नव्हतीच, पण कुटुंबाच्या पुढं काही जास्त चालत नव्हतं म्हणून आपलं त्यानं म्हणलं ठीक आहे. मग साधू महाराजांना थोडं त्यांच्याबरोबर आणलेलं थोडंसं औषध होतं ते दिलं त्यांना आणि त्याने ती तोंडात घेतलं आणि अगदी तोंड वाकडं तिकडं करून तोंडापासून तो औषधाचा प्याला बाजूला काढला, तोंड कसून असं करत. त्यावेळी महाराज म्हणले काय झालं? म्हणजे लईच कडवट आहे म्हणले, त्याचा कडवटपणा मला काही सहन होईना. म्हणले हे औषध आहे, हे थोडा वेळच कडू राहतं आहे, पण ह्याचा गुण चांगला येतो आहे आणि पीक थोड्या वेळानं पाणी वगैरे प्यायला तर तुमची जीभ साफ होते, पण तुम्ही जिभेने जी दुसऱ्यांना कडू बोलताय त्याचं घाव काय मुजलं जात नाहीत, मग त्या कडूपणाची चव किती असेल. त्या महाराजाच्या साधूच्या म्हणण्याचं तात्पर्य ह्याच्या लक्षात आलं की एवढंसं औषध आपण कडवटपणा सहन करू शकत नाही, आपलं जिव्हारी लागणारं शब्द जे कडू आहेत ती ती माणसं कशी सहन करत असतील. आणि तो साधूला म्हणला, माफ करा महाराज, मला चूक झाली, मी माझी चूक सुधारण्याची इथून पुढं प्रयत्न करीन. असं म्हणून तो शरण गेला आणि त्याला नमस्कार केला. आणि त्याच्यानंतर त्याने विचारलं की हे सगळं खरं आहे म्हणले, पण हे औषध होतं तरी काय? काय नाही म्हणले, कडुनिंबाचा अर्क होता, थोडा वेळ तोंड कडू राहतं, परत बरं होतं, पण ते जिभेचं तसं नसतंय म्हणली, जीभ ही वाईट असती, वेदना देणारी असती. तर अशा तऱ्हेनं मित्रांनो त्या दिवसापासून त्या माणसाच्या जीवनामध्ये बदल झाला. तर असाच आपल्या स्वभावात सुद्धा बदल व्हायला पाहिजे. जर आपल्या स्वभावामध्ये समोरच्याची मन दुखवण्याची भाषा असेल तर सावरून घ्यावी आणि समोरच्याला गोडच बोलण्याचा प्रयत्न करावा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण मित्रांनो बघताय आपण पाऊस चालू झालेला आहे. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.